सर, आज भाजप असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना उबाठामधील अनेकांनी प्रवेश केलेला, ज्येष्ठ नावं आहे ती सर्व, काय सांगाल एकूणच?
सर्वप्रथम उबाठामधून आणि इतर पक्षातून पक्षप्रवेश केलेल्या ज्येष्ठ नेत्यांचं आम्ही स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन देखील करतो. एकनाथ शिंदे साहेबांवरती किंवा उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या कार्यावरती विश्वास ठेवून या मतदारसंघातील बरीच लोक, उबाठामधील बरीच लोक येत्या 8 ते 10 दिवसामध्ये शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि प्रमुख लोकप्रतिनिधी असतील किंवा पदाधिकारी असतील त्यांचे आम्ही प्रवेश करून घेऊन नंतर कालांतराने गावागावात वाडीवाडीत जाऊन पक्षप्रवेश करून घेणार आहोत.
एकनिष्ठ असणारे राजन साळवी भाजपच्या वाटेवर अशी चर्चा देखील आता रंगताना दिसते.
त्यांच्या निष्ठतेबद्दल मला माहिती नाही, नाही, खरंच माहिती नाही.
पक्षप्रवेश
सर, आज भाजप असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना उबाठामधील अनेकांनी प्रवेश केलेला, ज्येष्ठ नावं आहे ती सर्व, काय सांगाल एकूणच?
सर्वप्रथम उबाठामधून आणि इतर पक्षातून पक्षप्रवेश केलेल्या ज्येष्ठ नेत्यांचं आम्ही स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन देखील करतो. एकनाथ शिंदे साहेबांवरती किंवा उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या कार्यावरती विश्वास ठेवून या मतदारसंघातील बरीच लोक, उबाठामधील बरीच लोक येत्या 8 ते 10 दिवसामध्ये शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि प्रमुख लोकप्रतिनिधी असतील किंवा पदाधिकारी असतील त्यांचे आम्ही प्रवेश करून घेऊन नंतर कालांतराने गावागावात वाडीवाडीत जाऊन पक्षप्रवेश करून घेणार आहोत.
एकनिष्ठ असणारे राजन साळवी भाजपच्या वाटेवर अशी चर्चा देखील आता रंगताना दिसते.
त्यांच्या निष्ठतेबद्दल मला माहिती नाही, नाही, खरंच.
पक्षप्रवेश